आम्हा सर्वांचे मार्गदर्शक तथा सर्वांचे लाडके माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत आपणास जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी, चेअरमन, श्री दत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, डफळापूर, तालुका जत. सर्व संचालक, कर्मचारी वर्ग, पिग्मी एजंट, सर्व सभासद, डफळापूर, तालुका जत. जत तालुक्याचे भाग्यविधाते, काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तथा जतचे माजी आमदार, तरुण तडफदार नेते माननीय श्री विक्रमदादा सावंत यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेबजी कोडक, जत तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष, माजी सभापती, पंचायत समिती जत व माननीय श्री बाबासाहेब कोडक मित्रपरिवार जत व जत तालुका.
जत तालुक्याला पाणी, जत तालुक्याला पाणी, जत तालुक्याला पाणी, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीत जत तालुक्यातील रुग्णवाहिकेअभावी रुग्णांचे हाल होत होते, त्याकरता रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या. जत शहराच्या लगतची गावं संख महावितरण उपविभागास जोडली होती. त्या गावातील लोकांची खूप दिवसाची मागणी होती की जत शहरालगत असणारी गावं महावितरण कंपनीच्या जत कार्यालयाशी जोडण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे, लवकरच यावर आदेश जारी होतील. जत तालुक्याच्या इतिहासात सर्वाधिक वेळा महाराष्ट्राच्या अधिवेशनात जत तालुक्याचे प्रश्न मांडले. जत तालुक्याच्या प्रश्नांचा पाठपुरावा केला. शिक्षकांचे प्रश्न विधानसभा अधिवेशनात मांडले. धनगर समाजासाठीच्या न्यूक्लियस बजेट तरतूद होऊन त्यांना निधी उपलब्ध होण्याबाबत महाराष्ट्र विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला. डॉक्टर, कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून काम केलेल्या कोरोना योद्ध्यांचे प्रश्न महाराष्ट्राच्या अधिवेशनात मांडले. जत तालुक्यात सर्वप्रथम राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेचं यशस्वी आयोजन आमदार विक्रमसिंह सावंत आणि त्यांच्या विक्रम फाउंडेशन यांनी केले.
जत तालुक्यातून तीन राष्ट्रीय महामार्ग गेले, त्यातील मंगळवेढा ते उमदी हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण झाला असून तोच राष्ट्रीय महामार्ग उमदी ते कोत्याव बोबलाद राज्य हद्दपर्यंत नव्यानं माननीय नितीन गडकरी साहेब यांच्याशी पत्रव्यवहार करून मंजूर करून आणला. जत नगरपालिका क्षेत्रातील विकास कामाकरता माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन जत शहराच्या विकासासाठी निधीची मागणी केली. त्यानुसार दोन वर्षात कोरोना काळात निधीची टंचाई असताना वीस कोटींचा निधी मंजूर करून आणला. जत तालुक्यातील दलित वस्तींच्या विकासासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत दोन कोटी सात लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. जत तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाच्या मागणीनुसार अल्पसंख्याक समाजाच्या विकास कामांना दोन कोटी दहा लाख इतका निधी मंजूर करून आणला. जत विस्तारानं मोठा असल्यानं निधीची कमतरता जाणवत असते, त्यामुळे ती कमतरता पूर्ण करण्याकामी विधान परिषद सदस्य आणि राज्यसभा सदस्य यांच्या फंडातून निधी मंजूर करून आणला. जत तालुका विधान विभाजनाच्या दृष्टीनं मंत्रालय पातळीवर पाठपुरावा केला. शासन धोरणानुसार लवकरच जत तालुक्याचं विभाजन होईल. जत तालुक्यातील कृषी विभागाकडील प्रलंबित अनुदानाचा प्रश्न सोडवून अतिरिक्त निधी मंजूर करून आणला, त्याचा लाभ शेतकऱ्यांना झालाय. जत तालुक्यातील नऊशे अकरा शेतकऱ्यांना चार कोटी रुपये शेततळ्याचे अनुदान दोन हजार एकोणीसमध्ये प्रलंबित होते, ते दोन हजार एकवीस डिसेंबरमध्ये मंजूर करून घेतले. जत तालुक्यामध्ये आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या. त्यामध्ये कुस्ती आणि मॅटवर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मल्ल्यांच्या कुस्त्या पार पडल्या. गेली आठ वर्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळातील मुलांना वही वाटप कार्यक्रम राबवला. बेळुंखी तालुका जत येथील लघु पाटबंधारे तलावाच्या साडेचार किलोमीटर इतक्या लांबीच्या कॅनॉलचं अस्तरीकरण मंजूर करण्यात आले. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जत तालुक्यातील द्राक्ष व डाळिंब इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास सात कोटी इतकी नुकसान भरपाई मिळवून दिली. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये जत तालुक्यातील द्राक्ष व डाळिंब व इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास सात कोटी इतकी नुकसान भरपाई मिळवून दिली. दुष्काळी जत तालुक्याचं नंदनवन व्हावं म्हणून आमदार विक्रमसिंह सावंत यांनी वारंवार प्रयत्न करून जत तालुक्यात पाण्याची साठवणूक करण्यासाठी तेवीस जलसंधारण कामासाठी पंच्याण्णव कोटींचा निधी जलसंधारण महामंडळ औरंगाबाद यांच्याकडून मंजूर करून आणला. जत शहराच्या नजीक असणारी तेरा गावं संख अप्पर तहसील कार्यालयास जोडण्यात आलेली होती. ती तेरा गावं वळसंग हे नवीन सर्कल तयार करून परत जत तहसील कार्यालयास जोडली. त्यामुळे जत नजीकच्या तेरा गावांचा संख इथं हेलपाटा मारायचं बंद होऊन लोकांची गैरसोय बंद झाली.
जत तालुक्यातील सात प्रमुख रस्त्यांसाठी मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत एकोणपन्नास कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. अर्थसंकल्प फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मधून आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील रस्त्यांच्या कामासाठी पंचवीस कोटीचा निधी मंजूर करून आणला. रामपूर येथील रामगड किल्ला संवर्धनाचा चार कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपयेचा प्रस्ताव तयार करून घेतला. या प्रस्तावास नागपूर वन विभागाची मंजुरी मिळाली असून लवकरच कामास प्रारंभ. जलसंधारण महामंडळ औरंगाबाद यांच्याकडून परत सहा नवीन कामांसाठी सतरा लक्ष चोपन्न हजार रुपये मंजूर करून आणले. तसेच नवीन चाळीस कोटींचे प्रस्ताव दाखल केले. जत शहराचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत अहोरात्र प्रयत्न करत आहेत. जत शहरासाठी चौऱ्याहत्तर कोटींची अमृत दोन या योजनेचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये सादर केलाय. सनमडी येथील नागू ज्ञानू महारनोर यांचे घर घटस गॅसस्फोटात जळलं. त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. त्यांच्या घरी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी भेट देऊन सांत्वन केलं. तसेच त्यांना संसार उपयोगी साहित्यांची मदत केली. जत तालुक्यातील जुने तलाव, कोल्हापुरी बंधारे आणि संख मध्यम प्रकल्पाच्या कालवा दुरुस्ती व वितरण प्रणालीच्या कामासाठी जलसंपदा विभागामार्फत नव्याण्णव कोटी रुपये मंजूर करून आणले. यामध्ये संख येथील मध्यम प्रकल्पासाठी चोपन्न कोटी रुपये मंजूर करून आणले. जत नगर परिषद जत करता दोन हजार पंचावन्नची लोकसंख्या गृहीत धरून म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून जत शहराच्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी वारंवार प्रयत्न करून जत शहरासाठी अमृत दोन साठी दोन पूर्णांक पाचशे पंच्याहत्तर दलघमी पाणी आरक्षण मंजूर करून घेतलं. लवकरच जवळपास चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर होणार आहे. सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून जत शहराच्या नवीन पाणी योजना मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असून लवकरच त्यास मंजुरी मिळणार आहे. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे जत नगर परिषदेसाठी अठ्ठ्याहत्तर कोटींची पाणी योजना झाली होती. त्यामुळे लोकांना स्वच्छ चांगले पाणी उपलब्ध होणार आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज. जत तालुक्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली पाच वर्षाची आमदारकी प्रामाणिकपणे पणाला लावून विकासाची गंगा जत तालुक्यातील गावोगावी पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम घेतलेले आणि आजही जत तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन अहोरात्र कार्यरत असलेले तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार, धडाडीचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री उचाप्पा दुंडाप्पा कोंकणी, लोकनियुक्त सरपंच गुगवाड, उपसरपंच माननीय श्री बाळाप्पा ओगार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, गुगवाड, तालुका जत.